मिरजेत एसटी कामगारांचा कडकडीत बंद, लालपरी बस स्थानकात थांबून विद्यार्थ्यांची प्रवाशांची गैरसोय. महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीचे धरणे आंदोलन, मागण्या मान्य झाल्याशिवाय बंद आंदोलन मागे नाही, पदाधिकाऱ्यांचा इशारा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावे या मागणीसाठी महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीने बस सेवा बंद ठेवून धरणे आंदोलन राज्यभर पुकारले आहे. मिरज आगारमधील एसटी कर्मचाऱ्यांनी यामध्ये शंभर टक्के सहभाग नोंदवून बस सेवा बंद ठेवली. या आंदोलनामध्ये मिरज आगारचे सहाशे कर्मचारी सहभागी झाले असून आज सकाळपासून सर्व बस सेवा बंद ठेवून कर्मचाऱ्यांनी तंबू मारून आंदोलन केलं. रात्री गेलेल्या लांब पल्ल्याच्या एसटी बसेस या सकाळी मिरजेत दाखल झाल्यानंतर पुढील बस सेवा बंद ठेवली. एसटी बस सेवा बंद असल्याने प्रवाशांचे तसेच विद्यार्थ्यांची मोठी गैरसोय झाली. सकाळी नेहमीप्रमाणे बसेस सुरू असल्याने विद्यार्थी महाविद्यालयात तसेच शाळेत हजर झाले होते, पण परत जाताना बस सेवा सुरू होण्याची वाट पाहण्याची वेळ विद्यार्थ्यांवर आली होती. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत बस सेवा सुरू न करण्याचा इशारा कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिले आहे.
महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे आज अ, धरणे आंदोलन अ, पुकारलेलं आहे. मी महाराष्ट्र एस टी कामगार संघटना म- डेपो अध्यक्ष धनंजय पाटील. आमची राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे अ, वेतन व्हावं यासाठी आम्ही प्रमुख आमची मागणी आहे. त्यानंतर दोन चार मागण्या आहेत. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी दोन तीन वेळा बैठका लावून देखील लेखी आश्वासन देऊन देखील न पाळल्यामुळे आमच्यावर हे जबरदस्तीने लादलेलं आंदोलन आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार.
माझं नाव अमृता आनंद पाटील. मी मल्लेवाडी इथं राहणारे आहे. आम्ही सकाळी बसनं आलो, पण आम्हाला महाविद्यालयात गेल्यावर कळले की बसला संप आहे, त्यामुळे आम्हाला घरला जायचा प्रॉब्लेम झाला आहे.
आता बसेस आत जायचा.
तर आहे माहीत.
Bureau report, S B N Marathi, Miraj.